नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का दह्याचं अजून एक पर्यायवाची नाव आहे मांगल्य. मांगल्य म्हणजे मंगल घडवून आणणारं, शरीराबरोबर मनाचंही स्वास्थ्य जपणारं ते मांगल्य. आपल्याकडे एक सुभाषित आहे, भोजनांते किंपेयम तक्रम तक्रम शक्रस्य दुर्लभम. म्हणजे ताक जे आहे ते जेवणानंतर जरूर प्यावं, जे दह्यापासून बनतं. आणि असं हे ताक शक्र म्हणजे इंद्रालाही दुर्लभ आहे. इंद्राकडे स्वर्गामध्ये कदाचित अमृत असेल पण ताक नाही. ताकाची महती वर्णन करण्यासाठी हे सुभाषित आहे. तर असं हे ताक पचनाला मदत कसं करतं, तर त्यामध्ये लॅक्टोबॅसिलस ॲसिडोफिलस नावाचे गुड बॅक्टेरिया आहे. अर्थात आपल्या पूर्वजांना हे माहीत नव्हतं, पण अनुभवावरून हे मात्र माहीत होतं की जेवणानंतर जर आपण ताक प्यालो तर आपलं पचन उत्कृष्ट पद्धतीने होतं. तर ताकामध्ये असणारे हे लॅक्टोबॅसिलस ॲसिडोफिलस आपल्या आतड्याच्या आतल्या अस्तरामध्ये राहतात आणि ते आपल्या पचनाला मजबूत करतात, पचनाला मदत करतात. इतकंच नाही तर हे जे गुड बॅक्टेरिया आहेत ते आपल्या मनावरही परिणाम करतात, इम्युनिटीवरही परिणाम करतात. आपला स्वभाव, आपला मूड, आपली इम्युनिटी तसंच आपली पचन शक्ती ही या लॅक्टोबॅसिलसच्या अस्तरावर अवलंबून असते आणि या अस्तराचं नाव आहे मायक्रोबायोम किंवा गट मायक्रोबायोम. मंडळी, आपल्या इम्युनिटीवर याचा परिणाम कसा होतो, तर आपल्या आतड्याच्या आतल्या अस्तरात असणारे हे चांगले बॅक्टेरिया जे आपण दह्यातनं मिळवू शकतो ते आपल्या अस्तरामध्ये असणाऱ्या काही पेशींना स्टिम्युलेट करतात. आतड्याच्या आतल्या अस्तरामध्ये अशा काही पेशी आहेत जे इंटरफेरॉन नावाचं एक सायटोकाइन, एक प्रोटीन सिक्रेट करतात, जे इम्युनिटीसाठी फार क्रुशियल आहे, महत्त्वाचं आहे. आणि हे इंटरफेरॉन सिक्रेट करण्यासाठी चांगले जीवाणू, गुड बॅक्टेरिया त्या पेशींना स्टिम्युलेट करतात. म्हणजे दह्याचा, ताकाचा आपल्या इम्युनिटीला चांगलं ठेवण्यामध्येही सहभाग आहे. आतड्याच्या आतल्या अस्तरामध्ये अजून एक गोष्ट घडते, ते म्हणजे सिरोटोनिन नावाचं हॉर्मोन तयार करणं. डोज म्हणजे डोपामाइन, ऑक्सिटोसिन, सेरोटोनिन आणि एन्डॉर्फिन असे चार हॅपी हॉर्मोन्स आहेत. या चार हॅपी हॉर्मोनपैकी जे काही सेरोटोनिन आहे ते शरीरात जे जेवढं बनतं त्यापैकी 90% सेरोटोनिन आपल्या आतड्याच्या आतल्या अस्तरामध्ये बनतं. आणि हे सेरोटोनिन बनवण्यासाठी हे लॅक्टोबॅसिलस ॲसिडोफिलस आणि मायक्रोबायोम मदत करत असतो. म्हणजे आपल्या स्वास्थ्यावर आणि मनोस्वास्थ्यावर दह्याचा, ताकाचा परिणाम आहे. आपल्याला पूर्वापार माहिती आहे की आपली आई किंवा आजी ज्या वेळेला आपण परीक्षेला जायचो, इंटरव्ह्यूला जायचो, त्यावेळेला किंवा मोहिमेवर जाताना आई, आजी, पत्नी त्या व्यक्तीच्या हातावर चमचाभर दही द्यायचे मोहिमेवर निघताना किंवा परीक्षेला जाताना, चॅलेंजिंग सिच्युएशनला समोर जाताना, आणि त्याच्या मांगल्याची, यशाची कामना केल्या जायची. त्यावेळेला कदाचित माहीत नसेल, पण आता आपल्याला माहिती झालंय की या दह्यामध्ये करोडो जे लॅक्टोबॅसिलस ॲसिडोफिलस चमचाभर दह्यात आहे, ते आपण जेव्हा घेणार तेव्हा आपल्या आतड्यामध्ये ते मुरण मिळणार, ते कल्चर होणार, मल्टिप्लाय होणार आणि आपल्या आकलन शक्तीवर, आपल्या स्मरणशक्तीवर, आपल्या निर्णयशक्तीवर आणि आपल्या करेजवर, डेअरिंगवर त्याचा चांगला परिणाम होतो. आपण विवेकी विचार आणि योग्य निर्णय घेतो. हे कदाचित त्यावेळेला माहिती नसेल, पण आता आपल्याला हे माहीत झालंय की हा गुड बॅक्टेरियाचा लेअर दह्यामुळे चांगला होतो, ताकामुळे चांगला होतो आणि म्हणून आपण जिवंत दही किंवा घरी जे आपण मुरण लावून तयार केलेलं दही आहे ते अवश्य घ्यावं, प्यावं. पाश्चराइज दही म्हणजे जे डबाबंद दही आहे त्यामध्ये मात्र हा फायदा तुम्हाला मिळत नाही. हां, अर्थात दह्यामध्ये असणारे काही प्रोटीन, कॅल्शियम आणि विटामिन्स याचा फायदाही तुम्हाला दह्यामुळे होतो, पण डबाबंद दही घेण्यापेक्षा घरी मुरण लावून किंवा डेअरीमध्ये जे मुरण लावून तयार केलेलं दही ताक असतं ते आपण जरूर घ्यावं. दह्याविषयी जर तुम्हाला चांगली माहिती मिळाली असेल, उपयुक्त माहिती मिळाली असेल तर हा व्हिडिओ आपल्या आप्तेष्टांना जरूर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच चांगल्या व्हिडिओसाठी ट्यून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.